संस्कृती चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मस्त अशी मी तुम्हाला हँड पर्स दाखवणार आहे. आज आपण बघणार आहोत सुंदर अशी बघा थोड्याशा ब्लाऊज पीसपासून आज मस्त आपण सुंदर अशी दोन पॉकेटवाली पर्स बघणार आहोत. ब्लाऊज शिवून कपडा उरला होता, कपडा भरपूर मोठा होता, तर एक ब्लाऊज शिवून बघा एवढा कपडा उरलेला, तर म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूयात सुंदर अशी बॅग. बघा मस्त असा एक मोठा कप्पा आणि एक पुढच्या साईडला अजून एक कप्पा, असे दोन पॉकेट आज आपण बघणार आहोत. आणि किती सुंदर दिसते आहे ना पर्स, छान अशी. तर आज बघा मुद्दाम अशी मी बॉर्डर उभी लावलेली आहे, आडवी नाही घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप सुंदर आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कुठून व्हिडिओ बघत असाल तर ते पण प्लीज शेअर करा. आणि चला आपण पटकनच व्हिडिओ सुरू करूया. तर इथे बघा मी ब्लाऊज पीसमधून दोन पीस कट करून घेतलेले आहेत. एक प्लेन कपडा घेतलेला आहे, एक डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. आणि डिझाईनच्या कपड्यामध्ये बघा मी बॉर्डर अशी उभी घेतलेली आहे, आडवी घेतलेली नाही आहे बॉर्डर मी, तसाच मी कपडा कट करून घेतलेला आहे. कटिंगमधला कपडा उरलेला होता तर बघा म्हणून मी तसाच तो त्याचा उपयोग करून छान तुम्हाला मी दाखवलेला आहे कसे आपण त्या कपड्याची पर्स शिवू शकतो. तर कपड्याला बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याला पण बघा कपडा अस्तर आणि रबर सीड हे जॉईन करून घेतलेले आहे. आणि तसे मी दोन पीस घेतलेले आहेत. तर मेजरमेंट बघूया आपण. हे बघा 16 बाय 13.5चा आहे. 16 बाय 13.5चे बघा मी दोन पीस घेतलेले आहे. प्लेन कपडा आहे ना त्याला आपल्याला चैन लावून घ्यायचे आहे, त्याला आपण चैन लावून घेणार आहोत. तर बघा पहिला वरच्या बाजूने 2.5-2.5 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. तेवढी पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि पट्टी कट करून घेतली की तिथे आपण ना चैन लावून घेणार आहोत. हे बघा टिकमार्क करून घेतलेली आहे 2.5-2.5 इंचावर. आता तेवढी पट्टी आपण कट करून घेऊया. पट्टी बघा कट करून घेतलेली आहे आणि आता आपलं मेजरमेंट त्या कपड्याचं 16 इंच आहे. तर मी चैन बघा 12 इंचाची घेतलेली आहे आणि त्याला ना 2-2 इंचाचा आपल्याला साईडला कपडा जॉईन करून घ्यायचा आहे. चैन बघा 12 इंचाची घेतलेली आहे. कपडा आपला बघा 16 इंचाचा आहे. तर मी 2-2 इंचाचं तिकडे कपडा जॉईन करून घेणार आहे पुढून पाठून. हे बघा कपडा तो कट करून घेऊया आपण. कपडा बघा 2-2 इंचाचा कट करून घेतलेला आहे आणि तो आता चैन बघा मध्ये ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूला कपडा ठेवून त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी.
चैनीला बघा दोन्ही बाजूनी कपडा जॉईन करून घेतलेला आहे आणि किती छान दिसतो आहे बघा. मी आज तुम्हाला ही वेगळी पद्धत दाखवत आहे चैन लावायची. दोन्ही बाजूला बघा कपडा लावून घेतलेला आहे. आता ती चैन आपल्याला कपड्यावर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उलटी अशी ठेवायची आहे. शिलाई मारून घ्यायची आहे चैनीला. शिलाई मारून दाब शिलाई पण मारायची आहे. चैन बघा जॉईन करून त्याला अशी व्यवस्थित दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. आता चैनीच्या वरच्या बाजूला जी आपण पट्टी कट केली होती ना अडीच अडीच इंचाची, ती बघा पट्टी अशी ठेवून आणि पट्टीच्या उलट्या बाजूला कपडा ठेवून त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा अस्तरचा कपडा घेतलेला आहे. बंद शिलाईचं करतो आहे म्हणून बघा असा कपडा ठेवून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. चैनीला बघा अडीच इंचाची पट्टी जॉईन करून त्याला बघा दाब शिलाई मारून आणि बाजूनी तिन्ही बाजूनी आपण शिवून घेतलेला आहे. छान असा पॉकेट तयार झालेला आहे. आता त्या पीसचा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला अडीच अडीच इंचावर टिक मार्क करून घ्यायचे आहे. तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. सेंटरवरून बघा आपल्याला अडीच अडीच इंचावर दोन्ही बाजूला टिक मार्क करून घ्यायचे आहे अडीच अडीच इंचावर. इथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. बेल्ट बघा मी त्याच कपड्याचे तयार केलेले आहे. 24 इंच आणि 1 इंचाचे आहेत ते. हे बघा 24 इंच. तुमच्या हाईटनुसार तुम्ही कमी जास्त बेल्ट करू शकता. बेल्ट बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे असे लावून घ्यायचे आहेत बेल्ट दोन्ही पीसला.
दोन्ही पीसला बघा बेल्ट लावून घेतलेले आहेत. माझा एक लोबो पण लावून घेतलेला आहे पीसला. तर बघा आता चैन लावून घ्यायची आहे. चैनीला बघा मी समोरासमोर रनर टाकून घेतलेले आहे. चैन मी त्या सेम मापाची घेतलेली आहे आणि कपड्यावर बघा चैन उलटी ठेवून त्याच्यावर अस्तरचा पीस ठेवून आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा चैनीवर कपडा ठेवून मग आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पीसला बघा चैन जॉईन करून त्याला मी दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. शिलाई मारली ना की त्याला आवर्जून दाब शिलाई मारत जा. दुसरा पण बघा मी त्याला पीस जॉईन करून घेतलेला आहे आणि फिनिशिंग खूपच छान झालेली आहे, आलेली आहे बॅगला. पर्सना आपण आता आतली बाजू वर काढून घेऊया आपण. हे बघा आतली बाजू वरती आणायची आहे आणि तिथे आपण चैन जॉईन केलेली आहे ना तिथून बरोबर असं समप्रमाणामध्ये हे बघा इक्वल असं घेऊन आता आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपण शिलाई मारून घेऊया. पर्सला बघा दोन्ही बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे आणि पर्सच्या खालच्या बाजूला पण मी शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघा पर्सचे फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. हे बघा खालच्या बाजूनी पण मी डबल डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्याला आपण ना कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची आहे, तर त्यासाठी तिथे आपण एक बॉक्स तयार करणार आहोत. तर बघा दीड दीड इंचाचा दीड दीड इंचावर टिकमार्क करून तिथे आपण असा एक बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि तो कट करून घ्यायचा आहे.
असं केलेले ना त्याचे कॉर्नर खूप छान येतात कोने त्याचे आणि बॅगला फिनिशिंग पण खूप मस्त येते. बघा, एका साईडला बॉक्स तयार करून तो कट करून घेतलेला आहे आणि आता तोच पीस दुसरीकडे ठेवून तिथे आपण ते कट करून घेणार आहोत दुसरा बॉक्स. स्क्वेअर बघा कट करून घेतलेले आहेत आणि आता ते स्क्वेअरला आपल्याला इक्वल असे व्यवस्थित करून त्याला आपल्याला शिलाई मारायची आहे. दोन्ही बाजूला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बघून नंतर ते तुम्ही शिलाई मारून घ्या. हे बघा, ते कोने मी असे इक्वल केलेले आहे, जॉईन केलेले आहे आणि ते एकत्र हे बघा जॉईन करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूकडून. कॉर्नर बघा दोन्ही आपण शिवून घेतलेले आहेत, किती छान दिसतात ना एकदम व्यवस्थित. असं केल्याने पर्सला फिनिशिंग खूप छान येते. आता हे पर्स आपण सरळ करून घेऊया. पर्स बघा सरळ करून घेतलेले आहे. कॉर्नर बघा किती छान आलेले आहेत मस्त एकदम आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं आहे. बघा, आतला कपडा बघा आपण बाहेर काढून घेतलेला आहे. आता त्या कपड्याला एक असा फोल्ड मारून त्याला पण आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. हे बघा, एक फोल्ड मारायचा आणि त्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आपली बॅग तयार झालेली आहे. आता त्याला आपण शिलाई मारून घेऊया. कपड्याला बघा फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे डबल डबल. आता तो कपडा आतमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा. पर्स बघा किती बघता बघता मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी 12 ते 13 मिनिटामध्ये पर्स आपली तयार होते आणि कप्पा बघा किती छान असा मस्त मोठा झालेला आहे. सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छोट्याशा पीसपासून बघा आपण किती सुंदर पर्स शिवू शकतो, आज हे आपण बघितलेलं आहे. किती सुंदर दिसते आहे ना पर्स. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त अशा दोन पॉकेट झालेले आहे बघा पर्सला. पर्सला बघा आपण कपड्याची बॉर्डर अशी उभी घेतल्यामुळे त्याला लुक खूप छान आलेला आहे बॅगेला. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पर्स नक्की शिवून बघा आणि मला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.